SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्र राज्याच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस, नाशिकमध्ये जल्लोष. सविस्तर वृत्त असे, अनेक दिवसांपासून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्रीपद रखडले होते. त्याच अनुषंगाने आज भाजपाच्या गटनेतेपदी तसेच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड झाल्याने नाशिकमध्ये जल्लोष करण्यात आला. या प्रसंगी भाजप पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त करीत आनंदोत्सव साजरा केला.
एक चांगली गती ज्या व्यक्तीने दिली होती, विकासाच्या दिशेनं महाराष्ट्र उंचावत चालला होता, त्यावेळेला 5 वर्षापूर्वी अशा एका चांगल्या माणसाच्या पाठीत खंजीर खुपसून ज्यांनी धोका दिला होता त्यांना जनतेनं त्यांची जागा दाखवलेली आहे. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राला पुढे नेणारं नेतृत्व आहे, हा आज हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे आणि त्यामुळं सगळ्या जनतेमध्ये आम्हाला सगळ्यांना आनंद आहे. आम्हाला निश्चित खात्री आहे की पुढच्या 5 वर्षात महाराष्ट्र भारतात एक नंबरचं राज्य होईल सगळ्या क्षेत्रामध्ये, याचा आम्हाला विश्वास आहे.
असताना त्याच्यानंतर जे मॅन्डेट परत एकदा तत्कालीन शिवसेनेची युती असताना ज्यावेळेस
नाही, अरे आमचा मुख्य खेळाडू इकडे पुढे
त्यावेळेस मुख्यमंत्री पदी तिसरी टर्म सलग ही भारतीय जनता पार्टीला मॅन्डेट देऊन जनतेने पुनश्च एकदा सपोर्ट केला आहे भारतीय जनता पार्टी महायुतीला.
पुढे पुढे इकडे इकडे.
खऱ्या अर्थाने सांगायला गेलं तर दोन टर्म पूर्वी पण जी काही मुख्यमंत्र्यांची कारकीर्द आदरणीय देवेंद्रजींनी केली होती, पूर्णपणे त्यांनी यशस्वी कारकीर्द होती. त्यानंतर परत तत्कालीन शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी युतीच्या वेळेस पण क्लिअर मॅन्डेट भारतीय जनता पार्टीला मिळालं होतं. पण तरी असं असं असताना अधर्मी शिवसेनेने त्यावेळेस साथ सोडली आणि काँग्रेस आणि राष्ट्रवादी बरोबर जाऊन त्यांनी युती केली आणि भारतीय जनता पार्टीला बाजूला ठेवलं. परंतु 2.5 वर्षानंतर जेव्हा परत पुनश्च एकदा भारतीय जनता पार्टी महायुतीच्या सरकार स्थापन झालं, त्या 2.5 वर्षाच्या काळात जे काही कामं या महायुतीच्या माध्यमातून झाले, समाजच्या शेवटच्या घटकापर्यंत योजना पोहोचवल्या आणि त्याचा परिपाक म्हणून आता ह्यावेळेस क्लिअर मॅन्डेट
परिपाक.
मोठा आनंद आहे आणि लाडक्या बहिणी सगळ्या देवाभाऊंसोबत आहेत.
ताई, तुम्ही या उत्साहामध्ये.
कारण तो महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस विराजमान झाल्यानंतर संपूर्ण भारताला जो आनंद झाला तो आम्हाला आनंद झालेला आहे. आणि या आनंद आमच्या लाडक्या बहिणी आहेत किंवा शेतकऱ्यांविषयी जे वेगवेगळे प्रश्न त्यांनी सोडवले, शेतकऱ्यांसाठी ज्या वेगवेगळ्या योजना आणल्या, या योजनांच्या फलश्रुती म्हणून आज सगळ्या संपूर्ण महाराष्ट्रभर लोकांना आनंद झालेला आहे. आणि या आनंद साजरा करण्यासाठी आम्ही आज भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात आलेलो आहे.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.